आंदोलनाला बळ येण्यासाठी मगाच मी सांगितलं, आपल्याला जिथं कळ लावायची आहे तिथं कळ लावण्याचा प्रयत्न मी माझ्या शेरमधून करतोय. ज्याने आणला भोग नशिबी आमच्या, ज्याने आणला भोग नशिबी आमच्या, त्यांना आता पायताण आहे. ज्याने आणला भोग नशिबी आमच्या, त्यांना आता आमच्याकडून पायताण आहे. जर का फिरले निवडणुकीत आता, त्यांना आम्ही उताना करणार आहे.
वाह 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 वाह, क्या बात है!
साले एक साथ मंत्री सारे, साले एक साथ मंत्री सारे, आश्वासनांची खैरात आहे. साले एक साथ मंत्री सारे, आश्वासनांची खैरात सारी, कायम विनानुदान धोरण लावून केली जिंदगी बर्बाद सारी. हा जाळ मस्तकी आमच्या, मनगटात हत्तीच बळ आहे. हा जाळ मस्तकी आमच्या, मनगटात हत्तीच बळ आहे. हा आझाद भूमीवर आम्ही सारे तुमचे कर्दन काळ आहे. घ्यावा निर्णय त्वरित, घ्यावा निर्णय त्वरित, 100% अनुदानाचा तुम्ही. घ्यावा निर्णय त्वरित, 100% अनुदानाचा तुम्ही. घ्यावा निर्णय त्वरित, 100% अनुदानाचा तुम्ही. करतो न्यायिक मागणी, नाहीतर संसद जाळणार आम्ही, नाहीतर संसद जाळणार आम्ही, नाहीतर संसद आजच जाळणार आम्ही. धन्यवाद.